मी आलो अचलपूरच्या एका अशा भागामध्ये, ITI college आहे, त्याच बाजूला विलायतपूर आहे. याचा कारण असं की हिरा राहते, कोळशातला एक हिरा राहते, तो कुठं चमकणार ते सांगता येत नाही. असंच एक अचलपुरातलं विलायतपुरातलं राखोंडे परिवारातला एक मुलगा, मी त्याच्या घरी आलेलो आहो. आपण आतमध्ये जाऊ, विचारपूस करू. म्हणजे कलाकृती त्याची अशी पाहण्यालायक आहे आणि महत्वाचं म्हणजे तो जे शिकला त्याचा काही आर्ट नाही, तो सगळं युट्यूबवरून शिकला असं मला माहिती मिळाली. आपण आतमध्ये जाऊ, त्याच्याशी बोलू, त्याचे आई वडील आहेत आणि त्याची पूर्ण कलाकृती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवतो. आपण आलो राखोंडे परिवार याच्या घरी. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, हे जे मूर्ती आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसताना असं लक्षात येते की हे मूर्ती एका म्हणजे मातीची किंवा POPची केलेली एवढी सुंदर अशी मूर्ती दिसते. पण हे मूर्ती साध्या न्यूजपेपरमध्ये आणि सोबतच साध्या मातीत बनवलेली मूर्ती आहे. महत्वाचं म्हणजे हा मुलगा आहे, हा मुलगा ऋषिकेश नाव आहे याचं. ऋषिकेश, तू हे मूर्ती बनवली कशी आणि तू शिकला कसा काय ते सर्व सांग.
लॉकडाऊनमध्ये जेव्हा शाळा वगैरे सगळे बंद होती तर मी खूप बोर व्हायचो. तर म्हटलं काही नवीन करायचं, म्हणून मी लॉकडाऊनमध्ये मूर्ती बनवायला सुरुवात केली. गणपतीचा खूप मोठा भक्त आहे मी, तर म्हटलं गणपतीची मूर्ती बनवण्यापासूनच सुरुवात करायची. तर मी आधी मातीपासून मूर्ती बनवायचो, then त्यामध्ये मला थोडा जास्त इंटरेस्ट यायला लागला, त्यावर आणखीन जास्त प्रोग्रेस करत गेलो. मी स्टार्टिंगमध्ये मातीची मूर्ती बनवायचो, पण ही माझी पहिली मूर्ती आहे जी मी कागदापासून साकारली आहे, ज्यामध्ये मी 70% कागद वापरलेला आहे. ह्या मूर्तीला बनवायला मला नॉर्मल मूर्तीमध्ये जेवढा कष्ट करतात त्याच्यापेक्षा थोडा जास्त कष्ट करावा लागला. ह्या मूर्तीला आधी मी मातीपासून साकारली, त्याचे साचे बनवले, त्या साच्यामध्ये नंतर कागद भरला आणि त्यामधून एक कागदाची हॉलो मूर्ती तयार केली, जे अगदी वजनामध्ये हलकी आहे. जर 4 फुटाची मूर्ती आपण जर मातीची बघितली, त्याचं वजन जवळपास 100 किलो राहणार, पण या मूर्तीचं वजन फक्त आणि फक्त 15 किलो आहे. हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. कागदाची असल्यामुळे मला यावर थोडा जास्त टाइम द्यायला लागला, थोडं जास्त काम करावं लागलं आणि यामुळेच मला या मूर्तीला बनवायला 3 महिन्यांचा काळ लागलेला आहे. सोबतच माझी शाळा आणि ट्युशन होते, म्हणून मी रोज फक्त 2 घंटे द्यायचो आणि त्यासोबतच अभ्यास सुद्धा करायचो आणि मूर्तीवर फुल कॉन्सन्ट्रेशनने काम सुद्धा करायचो. तेव्हा कुठे जाऊन ही मूर्ती अशी बनलेली आहे.
अच्छा, जसं मी आता तुझ्या घरात आलो तेव्हा मला छोट्या छोट्या मूर्त्या सुद्धा दिसल्या, या मूर्त्या पण तूच बनवल्या का?
हो, लॉकडाऊन मध्ये जेव्हा मी मूर्ती बनवायला स्टार्टिंग केली होती तेव्हा मी अशाच लहान लहान मूर्त्या बनवायचो. मला नॉर्मल मूर्ती बनवण्यात एवढा इंटरेस्ट नाहीये. जे मुंबईमध्ये बॅलन्सिंग मूर्ती असतात, जे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह मूर्त्या असतात, ज्यांना बघितल्यावर जे भक्त लोक आहेत त्यांचे डोळे त्या मूर्तीवर एकदम टिकलेले राहतात. अशा मूर्त्या बनवायला मला जास्त आवडते. नॉर्मल मूर्ती तर कोणत्या पण मूर्तीवर बनवतो, पण जर मी हाताने मूर्ती बनवत आहे तर माझी कोशिश अशीच असते की आपण मुंबई स्टाईलमध्ये मूर्ती बनवायची, एक अशी अट्रॅक्टिव्ह मूर्ती बनवायची जे कोणत्याही मूर्तिकारांना बनवली नसेल.
सोबतच ऋषिकेशचे वडील आहेत. मुलगा एवढ्या प्रमाणात, एवढ्या कमी वयामध्ये तो एवढी छान कलाकृती करते, काय सांगाल याबद्दल?
बस, मी तर हे म्हणेल की गणपती बाप्पाने त्याला एक दिलेली एक देणगीच आहे ही, की एवढ्या कमी वयात त्याला एवढी सुंदर मूर्ती साकारण्याचे आवड निर्माण झाली आणि त्याने ती तशी साकारून दाखवली. म्हणजे आज ही मूर्ती जर कुणी बघितली तर असं म्हणणार नाही की एक दहावीतल्या मुलानं ही मूर्ती बनवली असेल म्हणून. कुणी पण असंच म्हणेल की एका चांगल्या मूर्तिकारानं ही मूर्ती बनवली आहे. तर आम्हाला खूप प्राऊड वाटते याच्याबद्दल आणि आम्ही त्याला पूर्ण सपोर्ट करतो यासाठी.
पाहिलं तुम्ही हे मूर्ती जवळपास अशी, म्हणजे मी जरी पाहतो तर असं वाटते की जवळपास हे 25 ते 30 किलोची मूर्ती, म्हणजे मातीची जरी म्हटली आपण तर खूप जास्त हेवी राहते. सोबतच ऋषिकेशची आई आहे. मुलगा एवढा गुणवान निघाला तर कसं राहते, आई वडिलाले खूपच जास्त आनंद राहते. पण तुमचा मुलगा कमी वयात एवढ्या छान छान मूर्त्या बनवते, कारण छोटी पण मूर्ती पाहिली मी, त्यातही कलाकृती खूप छान आहे. काय सांगा?
त्याला म्हणजे तो छोटा होता, 8 महिन्याचा होता ना, तेव्हापासूनच त्याला म्हणजे गणपतीची खूप आवड होती. तो माझ्या पोटात होता तेव्हा मी खूप सारं गणपतीचं जास्तीत जास्त केलेलं आहे गर्भसंस्कार म्हणून. गणपती स्तोत्र किंवा गणपतीचे नाव वगैरे हे ते गणपतीचं सर्व, म्हणजे गणपतीला रोज दुर्वा वाहणं 9 महिन्यापर्यंत मी कंटिन्यू केलं त्याच्यासाठी, की चला बा आपलं काय गर्भसंस्कार म्हणून काही ना काही करायचं. तर त्याचा फळ मला आज मिळालं.
तर सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांच्या माध्यमातून इथं आलो मी, ते आमचे मित्र आहेत अनुपदादा शुक्ला आणि सोबतच मी बरेचसे त्यांचे व्हिडिओज आपल्या फेसबुक, युट्यूबवर पाहत असतो. अनुपदादा, तुम्ही फक्त थोडीशी माहिती दिली होती, पण इथं आल्यानंतर मला लक्षात आलं खरोखर तो मुलगा गुणवान आहे आणि कलाकृती पण छान आहे तिची. काय सांगा?
फर्स्ट टाइम मी जेव्हा मंगेश दानी मला सांगितलं इथे आल्यानंतर की क्लेनी बनवलेल्या त्याच्या मूर्त्या मी बघितल्या, तर मला विश्वास झाला नाही की ह्या ऋषिकेशने बनवल्या असेल. परंतु मी जेव्हा ते जवळून पाहिल्यानंतर आता हा गणपती म्हणजे स्टार्टिंग पासून पाहिलं बनवताना त्याला, तर ते कौतुकास्पदच आहे की त्यांनी एवढ्या चांगल्या मूर्त्या बनवल्या.
या छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात, एवढ्या म्हणजे बारीक नक्षीकाम केलेलं आहे. आपण विचारलंच त्याला की कशा कशाने बनवले. जवळपास हे दिसते तुम्हाला, हे दिसते, त्याच्या मागं ही मूर्ती दिसते, नंतर ही मूर्ती, ही मूर्ती, ही मूर्ती, ह्या जवळपास त्यानं एवढ्या कमी वयात खूप छान कलाकृती केली. आणि सोबतच त्याचे आजोबा आहेत जे लेक्चरर होते म्हणतात कोणत्या शाळेवर?
जगदंब महाविद्यालय.
जगदंबा महाविद्यालय. मुलगा म्हणजे नातू एवढा गुणवान होणं तोही एकुलता एकच आहे.
दोन आहे.
दोन आहेत. हा मोठा आहे. अच्छा, तो बाहेर गेला. तर मुलगा, <clears throat> आपला मुलगा एवढा क्रिएटिव्हिटी म्हणजे कमी वयात दाखवून राहिला, काय वाटते, कसं वाटते?
तो जो लहान होता तेव्हापासून तो कुठेही जर मामाकडे गेला, मामाला जर म्हटलं की काय काय घेशील, तर तो गणपतीच पाहिजे. कोणत्याही दुकानात गेला की गणपतीच पाहिजे आणि तिथून तो खरेदी केल्याशिवाय तो त्याचं समाधान होत नव्हतं. तर त्याचा हे गुण पाहून की आम्ही हे पाहिलं की हा गणपतीचा काहीतरी याला देण आहे असं वाटलं आणि तेव्हापासून आम्ही त्याला गणपतीच्या कोणत्याच कामात अडथळा आणलेला नाही आणि जे काही त्याला लागत होतं ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केला. आज ती वेळ आलेली आहे.